नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि आजच्या दिनविशेषमध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. सुप्रभात. आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, राष्ट्रीय मिती श्रावण शकसंवत एकोणीसशे चव्वेचाळीस सेहेचाळीस, श्रावण कृष्ण पक्ष चतुर्थी, शुक्रवार. त्यानुसार इंग्रजी तारीख तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. सूर्य दक्षिणायन, उत्तरगोल, शरद ऋतू, राहू काळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत, चतुर्थी तिथी सकाळी दहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आणि त्यानंतर पंचमी तिथी प्रारंभ. हे झालं पंचांग. आजचं महत्त्व काय आहे तर गुलाम व्यापार आणि त्याचे निर्मूलन स्मरणार्थ राष्ट्रीय दिवस, आंतरराष्ट्रीय दिवस आजचा पाळला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपल्यासाठी अभिमानाचा असा राष्ट्रीय अंतराळ दिवस. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्रावर उतरणारा भारत हा चौथा आणि दक्षिण ध्रुवीय प्रदेशात पोहोचणारा पहिला देश ठरला. प्रज्ञान रोव्हरच्या यशस्वी तैनातीनंतर सॉफ्ट लँडिंग करण्यात आलं आणि लँडिंग साईटला शिवशक्ती पॉईंट असे नाव देण्यात आलं. तेवीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारत आपला पहिला आंतरराष्ट् राष्ट्रीय अवकाश दिवस साजरा करणार आहे. म्हणजे आज आपला पहिला अंतराळ दिवस, राष्ट्रीय अंतराळ दिवस असणार आहे. तर आजच्या दिवशी, त्यामुळे आज हा आपल्यासाठी खूप अभिमानाचा दिवस असणार आहे. काही मोजकेच क्षण असे असतात की आपल्याला देशाबद्दल प्रेम तर देशाबद्दल खूप असतं, पण अभिमान वाटावा असे जे क्षण असतात त्यापैकी हा एक आजचा दिवस आहे, आजचा क्षण आहे आणि आज दिवसभर हा अभिमान आपण आपल्या उरात घेऊन बाळगायचा आहे. तर आजच्या दिवशी इतिहासात काय काय घडलं? एक अठराशे एकोणचाळीस युनायटेड किंगडमने हाँगकाँग हाँगकाँगचा ताबा घेतला. एकोणीसशे चौदा पहिलं महायुद्ध, जपानने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारलं. एकोणीसशे बेचाळीस मो ग रांगणेकर यांच्या कुलवधू नाटकाचा पहिला प्रयोग झाला. एकोणीसशे सहासष्ट लुनार ऑर्बिटर वन या मानवरहित यानाने चंद्रावरून पृथ्वीची पहिली छायाचित्र घेतली. एकोणीसशे नव्वद आर्मेनियाला सोव्हिएत युनियन संघाकडून स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे एक्क्याण्णव सार्वजनिक वापरासाठी world wide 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 web launch केलं गेलं. म्हणजे फर्स्ट टाईम आजच्या दिवशी सार्वजनिक वापरासाठी, आधी होतं पण वर्ल्ड वाईड वेब जे आहे ते लॉन्च आजच्या दिवशी केलं जाईल गेलं. एकोणीसशे सत्त्याण्णव हळदीच्या पेटंटसाठी भारताने अमेरिकेसोबत सुरू असलेलं कायदेशीर लढाई जिंकली. एखाद्या विकसनशील देशाने विकसित देशाच्या विरुद्ध आव्हान देण्याची ही पहिलीच वेळ होती आणि ती आपण जिंकलेली आहे. दोन त्यामुळे हा पण एक अभिमानाची गोष्ट आहे. दोन हजार पाच कविवर्य विंदा करंदीकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान झाला. दोन हजार अकरा लिब लिबियाचा हुकुमशहा मुअम्मर गद्दाफीची सत्ता संपुष्टात आली. दोन हजार तेवीस Chandrayaan तीन मिशनने भारतीय इतिहासातील पहिले चंद्र लँडिंग सुरू केले, ज्याचा उल्लेख मी आधी केलेला आहे आणि म्हणूनच आजचा दिवस आपण राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून साजरा करतोय. राधा गोविंदकार भारतीय वैद्य आणि दानकर्ते यांचा जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. परत आता आजच्या दिवशी कोण कोण मोठे लोक जन्माला आलेले आहेत ते आपण पाहतोय. तांगुतरी प्रकाशम हे भारतीय वकील आणि राजकारणी, हॅरी फ्रँक गग्नेहॅम हे न्यूज डेचे सहसंस्थापक, गोविंद विनायक करंदीकर श्रेष्ठ कवी आणि त्यांचा जन्म आज झालेला आहे. सायरा बानू नूर म्हणजे जॉर्डनची राणी, भूपेश बघेल, मरायका मलायका अरोरा आणि वाणी कपूर या सगळ्यांचा जन्म आजच्या दिवस झालेला आहे. या सगळ्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता स्मरण दिन आपण पाहणार आहोत. आजच्या दिवशी जे आपल्याला या जगातून जे सोडून गेलेले आहेत त्यांचा आजचा दिवस म्हणजे चार्ल्स कुलोम हे फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ होते. डिओडोरो दा फ्रॉन्सेको हे ब्राझीलचे पहिले अध्यक्ष, ते आजच्या दिवशी आज त्यांचा स्मरण दिन आहे. हंसा वाडकर हे आपल्याला खूप परिचित नाव आहे, मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील मोठी अभिनेत्री. डॉक्टर शंकर दामोदर पेंडसे मराठी ग्रंथकार आणि संत साहित्याचे गाढे अभ्यासक, त्यांचा आज स्मरण दिन आहे. पंडित विनायकराव पटवर्धन नामवंत शास्त्रीय गार गायक, गुरु, संगीत प्रसारक आणि अभिनेते. आरती सहा ही इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला जलतरणपटू, तिचा आज स्मरण दिवस आहे. या सगळ्यांचाही आजच्या दिवशी आपण स्मरण करूया. असा हा आजचा दिनविशेष तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.